शिवराय मित्रांनो मित्रांनो तुमच्या समोर येण्याचं अत्यंत महत्त्वाचं कारण म्हणजेच की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता. आतुरतेनं शेतकरी या योजनेची वाट पाहत आहेत. पी एम किसानचा हप्ता दोन ऑगस्ट रोजी खात्यात जमा झाला. शेतकऱ्याला आस होती की नमोचा हप्त्यासोबतच आता म्हणजे की पी एमच्या हप्त्यासोबतच नमोचा हप्ता म्हणजे की एक खट्ट्यात चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मात्र सरकारला शेतकऱ्यांचा आनंद हा पाहिला जात नाही मित्रांनो, म्हणून सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये फक्त दोन हजार पाठवले, ते बी पी एम किसान सन्मान निधीचे आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे दोन हजार रुपये राखून ठेवले. सर्वप्रथम तर सरकारनं आपल्याला हे चॉकलेट दिलं होतं की पंधरा हजार रुपये वार्षिक रक्कम म्हणून देणार आहोत, ज्याचा कुठेही जी आर अतापता नाही आहे मित्रांनो. आता सरकारला हे आठवण आहे का नाही की सरकार असं म्हटलं होतं की आपल्याला पंधरा हजार वार्षिक रक्कम म्हणजेच की पाच हजार रुपये मित्रांनो आपल्याला एका टप्प्याशी मिळणार आहे. पी एमचे दोन आणि नमोचे तीन असे पाच हजार रुपये एका टप्प्याला आपल्याला मिळणार होते, मिळणार नाहीत आहेत. इतका आनंदी होण्याची गरज नाही आहे, मिळणार नाहीत आहेत, कारण की सरकारचं जे चॉकलेट आहे ते चॉकलेट आपल्याला भेटलेलं आहे नमोचं. चॉकलेटला दूर ठेवूया मित्रांनो, असे खूप सारे चॉकलेट्स आपल्याकडे मिळालेले आहेत, कर्जमाफीचं असो किंवा खूप काही. तर आता आपण पाहणार आहोत की पी एम किसान सन्मान निधीचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी येणार आहे. तर मित्रांनो पी एम किसानचा हप्ता आपल्याला मिळाला होता दोन तारखेला, दोन ऑगस्ट रोजी. तब्बल मित्रांनो पाच महिन्यानंतर हा हप्ता आपल्या खात्यात जाहीर झालेला होता. शासकीय जे शासकीय जे जी आर्स असतात मित्रांनो, ते जी आर्समध्ये लिहिलेलं असते की चार महिन्याच्या अंतरावर आम्ही हप्ता देणार आहोत. मात्र सरकारनं पाच महिने लावले. ठीक आहे, शेतकऱ्यांचं काही म्हणजे काही हे नाही, तुम्ही द्या पाच महिने द्या, फक्त तुम्ही टाइम टायमावर दिला हे चांगलं केलं, तुम्ही दिला ही गोष्ट चांगली आहे. आता नमोचा हप्ता तुम्ही कधी देणार आहात? तर पाच महिने दहा अकरा दिवस ओलांडून गेलेले आहेत, नमोच्या हप्त्याची कुठेही चर्चा नाही आहे. तर नमोचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा कधी होणार आहे मात्र? तर तुम्हाला सांगतो की चौदा ते तेरा ऑगस्ट दरम्यान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सांगितल्याप्रमाणे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांचे संयुक्त सभा राज्यामध्ये तीन दिवस आहे, चौदा आणि पंधरा या दोनच दिवस आहे मित्रांनो. तेराला मुख्यमंत्री एकनाथ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आहे, तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा आहे. तर या सभेमध्ये आपल्याला चौदा ऑगस्ट किंवा पंधरा ऑगस्ट रोजी नमो शेतकरी सन्मान निधीचा सातवा हप्ता दिला जाणार आहे असं कानावर येत आहे. पण या गोष्टीमध्ये कुठल्याही प्रकारे ऑफिशियली सांगण्यात आलेलं नाही आहे. लक्षात ठेवा, मी ऑफिशियली सांगत नाही की सत चौदाले किंवा पंधरालेच तुमच्या खात्यामध्ये हप्ता जाहीर होणार आहे. फक्त एक अंदाज आहे की जमा होऊ शकते, कारण की या दिवशी एक मोठ्या सभा राज्यामध्ये घडणार आहे ज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार आहेत. तर अशा प्रकारे देऊ शकतात मित्रांनो. तर या अनुषंगाने पाहिल्यास तर राज्य सरकारनं एक एक जी आर जाहीर केला आहे की नमोचा हप्ता कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे. असा जी आर पारित नाही केला की कधी मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे. तर पी एम किसान सन्मान निधीसाठी पात्र असलेले शेतकरीच नमो शेतकरीसाठी पात्र असणार आहेत, आपल्याला माहीत आहे. तुम्हाला दोन तारखेला जर नमोचा हप्ता भेटला असेल तर तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के नमोचा हप्ता येणार आहे, तुम्हाला कुठलेही कामं करायची गरज नाही आहे. दुसरं म्हणजे ई के वाय सी, नमोची के वाय सी केलेली असेल तर पी एम पी एमची के वाय सी केलेली असेल नमोची करायची गरज नाही, नमोची असेल तर चालेल आहे. किसान कार्ड, आता तुम्हाला पी एम किसानचा हप्ता भेटला बिना किसान कार्डचा तर तुम्हाला हा नमोचा हप्तासुद्धा बिना किसान कार्डचा मिळणार आहे, तर किसान कार्डची काही गरज नाही. बाकीचे के वाय सी किंवा आपला आधार कार्ड चांगल्या बँक अकाउंटला लिंक असणं, जेणेकरून डी बी टी मार्फत आपल्या खात्यामध्ये रक्कम लवकरात लवकर येणे गरजेचं आहे. तर अशा प्रकारे जर हे कामे असतील तर तुम्हाला नमोचा हप्ता सुरळीतपणे जाहीर करण्यात येणार आहे. तर शासकीयरित्या सांगण्यात आलं तर मित्रांनो, हप्ता हा लेट का होत आहे याचं एक महत्त्वाचं कारण सरकारनं जी आर मार्फत देण्यात आलेलं आहे. तर जी आरमध्ये असं सांगितलं आहे की विविध योजनांच्या, ज्यामध्ये पीक विमा योजना आहे किंवा लाडकी बहीण योजना आहे, योजनांचे हप्ते राज्यामध्ये वितरित केले मुळे राज्यामध्ये निधी नाही आहे असं कारण मित्रांनो देण्यात आलेलं आहे हप्ता लेट होण्याच्या मागे. पण हे शासकीय जी आरमधलं कारण आहे. खरं कारण असं आहे की सरकारचं जीवार येत आहे, शिव सरकारला कंटाळा येत आहे की शेतकऱ्याला पैसे द्यायचे. मित्रांनो, पाच महिने उरकत आहेत तरी पण अजून हप्त्याला पत्ता नाही, सव्वा महिनाही जाणार आहे, पंधरा दिवस आता पूर्ण होत आहे तरी पण हप्त्याला पत्ता नाही. लवकरात लवकर शेतकऱ्याला एकच मागणी आहे की शेतकऱ्यांची एकच मागणी आहे सरकारला की हप्ता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करू द्या. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.